नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थम कर्माचे भोग काहीही झालं तरी भोगावेच लागतात कुणाच्या वाट्याच तुम्ही स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न केला तर ती कधी ना कधी ज्याचा आहे त्याच्याकडे जात प्रत्येक देण्या घेण्याचा हिशोब हा होतच असतो एका गावांमध्ये मीना नावाची एक महिला राहत होती तिला मुरबाड नव्हते बऱ्याच वर्षापूर्वी तिच्या पतीचा देखील मृत्यू झाला होता तिला जवळच असं कुणीच नव्हतं आता ती फक्त एकतीस जगत होती ती नेहमी देवाचं नामस्मरण करत असे देवाच्या भक्तींमध्ये लीन असत असे स्वतःच्या प्रश्न सोडवण्यासाठी ती एका सावकाराच्या घरी काम करायला जात त्याच्या बदल्यात सावकाराची पत्नी तिला महिन्याचा पगार देत असे पण आता मात्र फक्त घरचे पुरतेच पैसे त्याच्याकडून घेत असे आणि बाकीचे पैसे ती त्या सावकारांच्या पत्नीकडेच ठेवत पत्नी असे कारण ती विचार करत असे की माझा अगोदरच झोपडा आहे मी हे पैसे घरी कुठे ठेवणार हे जर मी घरी ठेवून गेली तर ते चोरी होऊन जातील त्यापेक्षा मी त्यांच्याकडेच माझे पैसे राहू देते म्हणजे ते सुरक्षितही राहतील आणि वेळेला गरज पडल्यावर मला मिळू देखील शकतील ती सावकाराची पत्नी मीनाला दोन्ही वेळेचे जेवण देखील देत असे आणि त्या बदल्यात ती इतर कामे तिच्याकडून करून घेत असे सावकाराचा व्यापार खूप मोठा होता त्यांना कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती पण तरी देखील सावकारांची पत्नी थोडीशी लालची होती एके दिवशी रात्रीच्या वेळी सावकार आणि त्यांची पत्नी झोपले होते मध्यरात्री तिला तहान लागली म्हणून ती पाणी पिण्यासाठी स्वयंपाकघरात जाऊ लागली तेव्हा तिला तिथे ते ते कुणाची तरी सावली दिसली अगदी काही क्षणात तिच्या लक्षात आलं की हे चोर असावेत तिनं क्षणाचाही विचार न करता सावकाराला उठवलं आणि त्यांच्याशी बोलू लागले ती इतक्या मोठ्याने बोलत होते की त्यांचं बोलणं त्या चोराच्या कानी पडलं पाहिजे ती सावकाराला सांगत होती मीनाकडे तर खूप सारं धन आहे ती किती वर्षापासून आपल्याकडे काम करत आहे पण तिला साधा एक रुपया देखील खर्च करावा लागत नाही कारण तिचं जेवण खाना देखील आपल्याकडेच असतं त्याच्यामुळे तिची संपत्ती खूप जास्त झालेली आहे शिवाय तिला त्या संपत्तीचा वारस देखील कुणी नाही मला नेहमी प्रश्न पडतो की ती इतक्या संपत्तीचं काय करेल हे सर्व बोलणं ऐकल्यावरती त्या चोरानं विचार केला की ह्या चापाऱ्यांच्या घरी चोरी करणं इतकं सोपं दिसत नाही हे दोघे जण जागे आहेत पण मीना तर एकटीच असते शिवाय तिचं झोपड आहे तर आज आपण चोरी मीनाच्याच घरी करूया कारण जास्त कष्ट न घेता आपल्याला अधिक संपत्ती मिळेल असा विचार करून चोर तिथून निघून सरळ मीनाच्या घरी जात तो तिची पूर्ण झोपडी शोधून पालथी घालतो पण त्याला मात्र काहीही मिळत नाही तेव्हा तो मीनाला उठवतो तिला विचारतो तुझ्याकडे जी संपत्ती आहे ती तू कुठे लपवून ठेवली आहेस ती सर्व धनसंपत्ती संपत्ती तू माझ्या स्वाधीन कर नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही पण मीना मात्र त्याला सांगते की माझ्याकडे काहीही धनसंपत्ती नाही तेव्हा तिच्यावरती दुरात ओरडून बोलतो मी सावकाराच आणि सावकाराच्या पत्नीच बोलणं ऐकून आलो आहे तुझ्याकडे खूप सारी संपत्ती आहे आणि तू आता मला मूर्ख बनवत आहेस बऱ्या ना सारा धन माझ्या हवाली कर नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही तेव्हा मीनाने त्याला सांगितलं माझ्याकडे काहीही धनसंपत्ती नाही माझी जी संपत्ती आहे ती मी सावकरांच्या पत्नीकडे जमा सा करते तू सकाळपर्यंत थांब मी सकाळी तुला मालकिनीकडे जाऊन सर्व संपत्ती आणून देते पण मला जीवे मारू नको मीना त्याला खूप विनवण्या करत होती पण तो मात्र ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता बऱ्याच वेळानं तो कसा तरी तयार झाला तो म्हणाला मी उद्या सकाळी तुझ्याकडे येईल तेव्हा तू सर्व संपत्ती आणून ठेव आणि याबद्दल जर का कुणाला सांगितलं असतं तुझं काही खरं नाही हे लक्षात ठेव असं बोलून तो रागानेच बाहेर पडला पण त्यानं जाताना मीनाला धक्का दिला तो धक्का इतका जोरदार चा होता की त्यामुळे मीनाचा डोकं भिंतीवर आदळले आणि त्या क्षणी तिचा मृत्यू झाला सकाळी ही बातमी सर्व गावभर पसरली गावातील प्रत्येक जण मीनाच्या जाण्यामुळे दुःखी झाला कारण मीनाचा स्वभाव खूप दयाळू होता ती प्रत्येकाच्या त्याच्या कामांमध्ये काही ना काही मदत करत असे पण इकडे मात्र सावकारांची पत्नी खूप आनंदीत झाली ती विचार करू लागले आता मीनाची जी संपत्ती आहे ती माझ्याकडेच राहणार कारण तिला तर कोणी वारस नाही आणि याबद्दल इतर कोणाला माहीतही नाही त्यामुळे साहजिकच ते धन आता सावकारांच्या पत्नीचं झालं होतं लोकांनी थोडे दिवस मीनाबद्दल हळहळ व्यक्त केली नंतर थोड्या दिवसानंतर प्रत्येकाला त्या गोष्टीचा विसर पडला अगदी सावकारांच्या पत्नीला देखील इतकी धनसंपत्ती असून देखील इतक्या वर्षात त्यांच्या घरी मुलभाण नव्हतं काही महिन्यानंतर सावकारांची पत्नी गरोदर राहिली या गोष्टींमुळे दोघांनाही खूप म्हणजे खूपच आनंद झाला त्यानंतर त्यांच्या घरी एक कन्यारत्न झाले दोघेही पती पत्नी खूप आनंदात होते कारण खूप वर्षानंतर देवाना त्यांच्या घरी पाणना हलवला होता दोघांनी आपल्या लेकीचे खूप लाडाने संगोपन केले हळूहळू मुलगी मोठी होऊ लागली आता हो ती लग्नाच्या वयाची झाली होती तेव्हा सावकारानं खूप श्रीमंत घर शोधून तिथे आपल्या लेकीचं लग्न लावून दिलं त्यानं लग्न इतकं थाटामाठात केलं की आजूबाजूच्या पंचकृषीत त्या लग्नाची चर्चा चा सुरू होती सर्व काही आनंदात पार पडलं होतं पण नियमित तिच्या मनात मात्र काही वेगळाच खेळ चालू होता लग्नानंतर अगदी महिनाभरातच मुलगी आजारी पडली तिच्यावरती खूप सारे औषधोपचार करण्यात आले पण तिच्या आजारपणात काहीही फरक पडत नव्हता तिचा पती तिच्यावरती खूप प्रेम करत असे पण तिच्या या आजारांमुळे तिचा सासरची मंडळी मात्र खूप वैतागली होती काही दिवसानंतर परिस्थिती अशी आली की तिला अंथरुणावरून देखील उठता येत नव्हतं आता मात्र सासरची मंडळी तिला सांभाळायला तयार नव्हती त्यांनी सावकाराला सांगितलं तुम्ही हिला तुमच्या घरी घेऊन जा आणि तिच्यावरती औषधोपचार करा चांगले झाल्यावरती आमच्याकडे पाठवा बिचारा सावकार आपल्या लेकीला घेऊन घरी आला पण पत्नीच्या प्रेमापोटी तिच्या पतीने देखील तिच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि तो देखील सासरी येऊन राहू लागला आता सावकार पती पत्नी तिच्यावरती भरमसाठ पैसा खर्च करून औषधोपचार करू लागले की आपली मुलगी चांगली व्हावी पण इतकं सारं करून देखील तिच्या प्रकृतीत मात्र काहीही फरक पडत नव्हता मुलीचा आजार बरा करण्याच्या नादात त्यांच्या जवळची सर्व संपत्ती संपली तेव्हा त्यांना एका गृहस्थाने सांगितलं आपल्या गावात शेजारी नगराबाहेर एक वैद्य बुवा राहतात त्यांच्याकडे तुम्ही हिला दाखवू एकदा दाखवून बघा आता इतके औषधोपचार केले आहेत तर एक शेवटचा पर्याय देखील बघावा म्हणून ते पत्नी आणि तिचा नवरा त्या मुलीला घेऊन त्या वैद्याच्या घरी पोहोचले पण तिथे जाताना तिला चालता येत नसल्यामुळे त्यांच्याकडे जे काही थोडंफार पैसे राहतील राहिले होते ते खर्च करून ते तिला गाडीने तिथपर्यंत घेऊन गेले पण जसे ते वैद्याच्या दारात पोहोचले तसा त्या मुलीने जीव सोडला मुलीला मृत झालेले पाहून दोघे पत्नी आणि त्या मुलीचा नवरा खूप रडू लागले आपण इतके प्रयत्न केले तरी देखील आपण तिला वाचवू शकलो नाही या गोष्टीचं त्यांना खूप दुःख होत आता जवळ काहीही शिल्लक नसल्यामुळे मुलीचा मृतदेह गावापर्यंत घेऊन जाणं शक्य नव्हतं म्हणून त्यांनी त्या नगरातच तिचा अंतिम संस्कार केला सर्व झाल्यानंतर ते पुन्हा आपल्या गावाकडे निघाले हाती काहीही राहिलेलं नसल्यामुळे ते पायीच प्रवास करत होते खूप चालल्यामुळे ते थकून एका झोपडी शेजारी विश्रांती घेण्यासाठी थांबले तेव्हा त्या ते झोपडीजवळ एक महात्मा पुरुष आले सावकार पती पत्नी इतके दुखी पाहून त्यांना त्याच्या दुःखाचे कारण दोघ पती पत्नी सर्व झालेला सांगितला तेव्हा ते महात्मा हसू लागले त्यावर ती दोघं पत्नी म्हणाले आम्ही इतके दुखी आहोत आमच्या मुलीचा मृत्यू झाला आहे आणि तुम्ही मात्र आम्ही सांगितलेल्या व्यथा ऐकून हसत आहात तेव्हा महात्मा सावकाराच्या पत्नीस म्हणाले ज्या दिवशी तुला मुलगी झाली त्या दिवशी तू खूप आनंदात होतीस ज्या दिवशी तुझ्या मुलीचं लग्न झालं त्या दिवशी देखील तू खूप आनंदात होतीस तेव्हा ती सावकाराची पत्नी म्हणाली हो आम्हाला खूप वर्षभर कन्या रत्न प्राप्त झाले म्हणून मी आनंदात होती आणि माझ्या मुलीचं लग्न होतं म्हणून मी लग्नात देखील आनंदात होते तेव्हा साधू म्हणाले जे देवाचं होतं ते त्याने घेतलं त्यात दुखी होण्याचं काय कारण आहे तेव्हा ती म्हणाली जर देवाला माझ्याकडून असं परतच घ्यायचं होतं तर त्यांनी मला मुलं दिलंच कशासाठी मी त्यांना यास याच असं काय बिघडवलं आहे की त्यांनी मला त्याची एवढी मोठी शिक्षा दिली तेव्हा महात्मा तिला म्हणाले तू विसरलीस का अगं मीना तुझ्याकडे काम करत होती तिनं सारे पैसे तुझ्याकडे थाटवले होते तिच्या मृत्यूनंतर तू ते सगळे पैसे हडप केलेस आता ती मीना तुझी मुलगी म्हणून तुझ्याकडे आली होती तिचं जे कर्ज तुझ्याकडे राहिलं होतं ते परत घेण्यासाठी तिचा आजारपणात तिने ते तिचे सर्व पैसे खर्च करून घेतले आणि थोडेफार जे उरले होते ते तुम्ही जेव्हा तिला नगरात वैद्याकडे घेऊन जात होता तेव्हा खर्च झाले त्यामुळे वैद्याच्या जा दाराशी जाता तिने आपले प्राण सोडले तिचा हिशोब पूर्ण झाला तिने तुझ्याकडची जमा रक्कम मुद्दल आणि वेदसकट वसूल केली हे सारं तुझ्या लालचीपणाचं फळ आहे तुझे कर्म केलंस ते तुला अशा परिस्थितीत घेऊन आलं आपण केलेलं कर्म कधी चुकत नाही आणि एखाद्याचे हडकलेले पैसे एखाद्याचा हिस्सा के एखाद्याची केलेली फसवणूक आपल्याला कधीच आनंदाने जगू देत नाही कारण प्रत्येकजण आपला हिशोबा ठेवतच असतो आणि त्यासाठी कुणीही वजाबाकी किंवा बेरीज देखील राहू देत नाही तुम्ही जर का कुणाकडे काही घेतलं आहे तर ते कोणा कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला परत करावंच लागतं मी जर तुम्हाला कुणी काही घ्यायचे आहेत तर ते काहीही झालं तरी तुमच्यापर्यंत परत येणारच आहे हा निसर्गाचा आणि कर्माचा नियम आहे जे पेराल ते सुगवणार आहे कर्म गोल फिरून परत तुमच्याकडेच येणार आहे म्हणून चांगलं कर्म करा तर परतफेड देखील चांगलीच असेल हे सर्व ऐकल्यावरती सावकारांची पत्नी म्हणाली ठीक आहे मी तिचे पैसे हडप केले होते म्हणून आम्हाला ही शिक्षा मिळाली पण माझा जावाई तर इतका चांगला आहे तो तिच्यावरती इतकं प्रेम करत होता मग त्याला ही शिक्षा का मिळाली तेव्हा महात्मा म्हणाले हा तोच चोर आहे ज्याच्यामुळे तिचा मृत्यू झाला होता यांच्यामुळे तिला आपले जीवन गमवावे लागले होते त्याची शिक्षा म्हणून याला देखील आता विरह सहन करावा लागेल त्यानंतर महात्मा तिला म्हणाले या सगळ्यांमध्ये दे देखील तू एक चांगलं कर्म केलेलं आहेस ते हे आहे की तू मीनाला जेऊ खाऊ घातलंस त्यांच्यामध्ये तू कधीही भेदभाव केला नाहीस तू जे खात होतीस तेच तू तिला देखील खाऊ घातलं त्यामुळे आजही तुला पोडभर जेवण मिळत आहे हे तुझं चांगलं कर्म आहे जे तुला पुढे देखील कामात येणार आहे म्हणूनच म्हणतात म्हणूनच म्हणतात ना की कर्माचे भोग हे आपल्याला काहीही करून भोगावेच लागतात ह्या जन्मात जरी ते भोग आपल्या वाटाला आले नाही तरी पुढच्या जन्मी मात्र ते आपली वाट पाहत असतात म्हणून नेहमी चांगले कर्म करावे कळत न कळत एखाद्या सुख आपल्याकडून घडत असतात पण पाप ते पाप आहे जे आपल्याला कळत असूनही आपण ते करत राहतो आणि त्यातून एखाद्याला दे दुःख देत राहतो आपण एखाद्या पापकर्म करून विसरूनही जातो पण निसर्ग नियती आणि देव मात्र त्याला विसरत नाही ते आपल्या सर्व पाप पुण्याचा हिशोब हा ठेवतच असतो कर्माची गती वेगळी असते ती भोगावीच लागते कर्माचा फेरा इतका बद बलशाली असतो की त्यातून आपण वाचू शकत नाही जे कर्म आपण केलेला आहे त्याचेच आपण फळ भोगावत भोगत असतो एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा जर एखादा आपल्यासोबत वाईट वागत आहे तर आपण देखील कधी ना कधी त्याच्यासोबत तसे वागलेले असून आपण एखाद्याचं भलं केलं आणि तरी देखील तो आपल्यासोबत वाईट वागत असेल तर ह्यात देखील आपले कर्म आपल्याला आडवी येत असतात आपण जे कर्म केलेलं असतं तेच कर्म आपल्यासोबत ह्या जन्मात जुळलेलं असतं आपले, आपले नातेवाईक आपले मित्र परिवार हे सारं काही आपल्या कर्माचे देणं असतं बऱ्याच वेळा असे घडते की हेच नातेवाईक एक हाच मित्र परिवार यांच्यातून आपण फार दुःखी होतो पण त्यावेळी आपण हे विसरून जातो की ही जी परिस्थिती आज आपल्यासमोर आहे ती कधी ना कधी आपल्याकडून घडलेला आपलं चांगलं वाईट कर्म आहे बऱ्याच वेळा असं होतं की जे लोक चांगले कर्म करत नाहीत देवावरती विश्वास ठेवत नाहीत गर्मावरती विश्वास ठेवत नाही ते लोक खूप सुखी आणि आनंदी असत या उलट जे खूप चांगले कर्म करतात त्यांची देवावरती आपली कर्मावरती श्रद्धा असते ते मात्र नेहमी दुःखी असतात पण याचं कारण देखील आपले कर्म आहेत आता आपण दुसरी कथा ऐकणार आहोत जे तुम्ही जर एखादं चांगलं कर्म केलं तर ते देखील तुमच्यापर्यंत कसं पोचत हे आपल्याला यातून सांगणार आहेत एके दिवशी संध्याकाळच्या वेळी एक व्यक्ती बैलगाडीने शेतातून आपल्या घराकडे निघाला होता वाटेत त्याला एक वृद्ध महिला दिसली इतक्या अंधारात ही म्हातारी इथे का बसली आहे असे त्याने विचारले तेव्हा ती म्हणाली बाबा मला घरी जाण्यासाठी काहीही साधन भेटलं नाही म्हातारपणा पा। मुळे पाय थकले आहेत म्हणून काही साधन भेटत नाही काम म्हणून मी इथे थांबली आहे तेव्हा त्या व्यक्तीनं तिला कुठे जायचे आहे अशी विचारणा केली असता त्याला कळले की त्या म्हाताऱ्या बाईला त्याच्या घराच्या अगदी विरुद्ध दिशेला बऱ्याच लांबचा पल्ला गाठायचा होता आता इतक्या रात्रीची म्हातारी आजी एकटी कशी जाणार म्हणून त्यानं तिला आपल्या बैलगाडीत बसायला सांगितला आणि तो तितक्या रात्री तिला तिच्या घरी सोडून आला त्याचं हे वागणं पाहून म्हातारी त्याला म्हणाली मी तुला काय देऊ कारण मी अशा आडबाजूला राहते त्यामुळे इथे येण्यासाठी कोणीही लवकर तयार होत नाही पण तू तु मात्र तुझा रस्ता सोडून मला सोडण्यासाठी इतक्या रात्रीचा इतक्या आठवाटेला आलेला आहेस तेव्हा तो म्हणाला आजी मला काही नको फक्त तुझा आशीर्वाद दे आणि जमली तर माझ्यासारखीस तू दुसऱ्या कोणालाही मदत कर मातारीला हे बोलणं ऐकून खूप आनंद झाला आणि तिनं त्याला खूप शुभ आशीर्वाद दिले त्यानंतर बऱ्याच दिवसानंतर एकदा म्हातारी गावच्या बाजाराला बाजारा गेली होती दिवस असल्यामुळे खूप गर्दी होती एका झाडापाशी की एक लहान मूल रडत उभा आहे तिने त्याला विचारलं की तुला कुठे जायचं आहे पण ते लहान मूल काहीही बोलत नव्हतं कारण त्याला आपला पत्ता व्यवस्थित माहितही नव्हतं कदाचित त्या बाजारांच्या गदींमध्ये त्याचा आणि आई त्याच्या आईचा हात एकमेकांपासून सुटला होता त्या मुलाची आई त्याला शोधत नक्कीच येणार हा विश्वास ठेवून म्हातारी संध्याकाळ झाली तरी त्याला तिथे जीवून बसली बसून राहिली सूर्य मावळतीच्या वेळेला एक बाई रडत रडत इकडे तिकडे आपल्या मुलाला शोधत असताना तिला दिसली त्या बाईचं अचानक लक्ष म्हातारीकडे गेलं आणि तिने पाहिलं की तिचं मूल त्या म्हातारीच्या मांडीवर बसलेलं आहे ती म्हातारी त्याला प्रेमानं खाऊ घालत होती बाळाला बघताच तिचा जीवात जीव आला आणि तिने म्हातारीचे खूप खूप आभार मानले आणि ते आपल्या मुलाला घेऊन घरी गेले पण तुम्हाला माहीत आहे का की ते मुलं त्याच व्यक्तीचं होतं ज्यानं त्या रात्री त्या म्हातारीला त्या आठवाटेच्या घरी सोडलं होतं याचाच अर्थ तुम्ही केलेले कर्म हे तुम्हाला त्याचं फळ हे देतच आपण केलेलं कोणतंच कर्म कधीच वाया जात नाही मग ते चांगलं असून वाईट असो त्याचे परिणाम हे आपल्याला मिळणारच आहे चांगल्या कर्माचे परिणाम चांगले असणार आहेत आणि वाईट कर्माचे परिणाम वाईट असणार आहेत तुम्ही जे कर्म करता त्याचे फळ तुम्हाला चुकत नाही केलेले कर्म माणूस विसरतो पण निसर्ग काळ हे कधीच विसरत नाही ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्ही पूर्ण कथा ऐकलीत याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद कथा आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जे स्वामी समर्थ